नमस्कार मित्रो. तलाठी ते तहसीलदार, आपलं प्रशासन, महसूल किती भ्रष्ट आहे त्याचा एक उत्तम नमुना परवा मिळाला. त्या संदर्भात आता मी तुमच्याशी बोलणार आहे. परवा चिंचवड, Pimpri Chinchwad म्हटलं, चिंचवड आणि भोसरी असे दोन मंडल अधिकारी आहेत. या मंडल अधिकाऱ्यांच्या अंडर जवळपास साधारण 25 एक तलाठी असतील. परवाचीच गोष्ट आहे, सुरेंद्र साहेबराव जाधव नावाचे जे मंडल अधिकारी आहेत त्यांना अँटी करप्शनने 4 लाख रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडला. अँटी करप्शनने त्यांना अटक केली. पोलिसांना 2 दिवसाची त्यांना पोलीस कोठडी सुद्धा मिळाली. त्यांच्या घरावरती अँटी करप्शननी रेड टाकली. तिथेही बरंच काही मोठं गबाड मिळाले. अद्याप अँटी करप्शन त्या विषयावरती बोलायला तयार नाही. मात्र न्यायालयामध्ये ज्यावेळेस त्यांची केस आत्ता सादर केली, त्यांना उपस्थित केलं, हजर केलं, तर त्यावेळेस फक्त 65 लाख रुपयाची कोणती तरी नवीन प्रॉपर्टी त्यांनी खरेदी केल्याचं जे पेपर्स आहेत ते मिळाले. बरीच मोठी रक्कम, ज्याला आपण गबाड म्हणतो, डोळे फाटतील इतकी मोठी रक्कम त्यांच्या घरी सापडली. पण त्या विषयावरती अँटी करप्शन अद्याप चकार शब्द काढायला तयार नाही, सांगायला तयार नाहीये. जोपर्यंत ते बोलत नाही तोपर्यंत अधिकृत माहिती काही मिळत नाही. अँटी करप्शनच्या भारती मोरे ज्या तिथल्या पोलीस उपअधीक्षक आहेत त्यांना सुद्धा या संदर्भात विचारणा केली, पण त्यांनी सांगितलं आमचे दुसरे गावडे म्हणून सहकारी आहेत ते माहिती देतील. ते टाळटाळ करतात माहितीला. प्रश्न त्याचा नाही आहे. आपलं महसूल खातं हे राज्यामध्ये किती भ्रष्ट आहे त्याचं फक्त एक हिमनगाचं एक टोक आहे. एक तलाठी ते तहसीलदार, कुठलंही काम असू द्या, पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही. एखादा कोणीतरी सापडतो, त्यात आता परवा सुरेंद्र साहेबराव जाधव हे गळाला लागले अँटी करप्शनच्या. प्रकरण काय होतं, वाल्हेकरवाडी येथे जवळपास साधारण 33 गुंठ्यांमध्ये एक हाऊसिंग सोसायटी, बंगल्यांची सोसायटी आहे. त्या बंगल्यातील काहीतरी 8-10 लोक असतील. 33 गुंठ्यामध्ये त्या लोकांनी घरं बांधली, कर्ज काढून घरं बांधली, सगळं रीतसर परवाना घेऊन घरं बांधली. फक्त त्या सोसायट्यांची 7/12 नोंद करायची होती, त्या प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल नोंद करायची होती. तो वैयक्तिक नोंदीसाठी ह्या महाशयांनी, सुरेंद्र जाधव यांनी प्रति गुंठा 1 लाख रुपये, म्हणजे 33 गुंठ्यांचे 33 लाख रुपये या लोकांकडे मागितले होते. हो नाही करत करत पुढे त्रास नको म्हणून या लोकांनी साधारण 15-16 लाखापर्यंत ती चर्चा आली होती. नंतर तिथेही तो अडून बसला नाही. माझ्याकडे पूर्वी माझ्या सर्कलमध्ये फार मोठ्या प्रमाणात गावांची संख्या होती, ती गावांची संख्या आता कमी केली आहे, त्याच्यामुळे माझा रेट वाढला आहे. अशा पद्धतीने त्याने उद्दामपणाने या लोकांना सांगितलं.
अखेर नाविलाज म्हणून शेवटी या मंडळींनी, त्या बंगल्यावाल्यांनी सगळ्यांनी मिळून त्यांच्यापैकी एकाने पुढाकार घेतला. एक सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचा दांडगा संपर्क आहे. त्यांनी या विषयावरती त्या सर्कल ऑफिसरला वेगवेगळ्या माध्यमातून फोन करून सांगितलं, साहेब तुम्ही ऐका, 4 लाख घ्या, 5 लाख घ्या, आमचं काम करा. साहेब काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. साहेबांनी स्पष्ट त्या तक्रार करणाऱ्याला सांगितलं, तुम्ही याच्या त्याच्या मार्फत दम देऊ नका मला, माझी जे ठरलेली रक्कम आहे ती घेतल्याशिवाय मी काम करणार नाही. किती मुजोर वृत्ती आहे. त्यांचं म्हणणं एक होतं त्या सर्कलचं, मी इथे काहीतरी वरती पैसे देऊन इथं बसलोय, मी काय फुकाट बसलो नाहीये, त्याच्यामुळे मला पैसे घेतल्याशिवाय पर्याय नाहीये. किती उघड उघड भ्रष्टाचार चालतो ना आपल्या यंत्रणेमध्ये, त्याचा हा नमुना आहे. या संदर्भातल्या रेकॉर्ड सगळे अँटी करप्शनकडे आहे. म्हणजे काय संवाद झाला ते सुद्धा त्याच्या संदर्भामध्ये माहिती देऊ शकतात, आहे ती माहिती हातात आहे. प्रश्न असा आहे, एक सुरेंद्र जाधव पिंपरी चिंचवड तहसील कार्यालयामध्ये तलाठी ते तहसीलदार कशा पद्धतीने कारभार चालतो त्याचा हा सुरेंद्र जाधव म्हणजे एक उत्तम नमुना आहे. ज्या ज्या वेळेस विद्यार्थ्यांच्या शाळांची ॲडमिशन्स असतात त्यांना रहिवासी दाखला पाहिजे असतो, जात दाखला पाहिजे असतो, अन्य इतर बरेच दाखल्यांचे प्रकार आहेत ते पाहिजे असतात, तातडी असते. नागरी सुविधा केंद्रामध्ये ते अर्ज करतात, पण एकही दाखला पैसे घेतल्याशिवाय मिळत नाही. ही शोकांतिका आहे. पालकांना त्याचा अनुभव येतो. 1000-500 रुपये घेतल्याशिवाय जेवढी काही नागरी सुविधा केंद्र आहेत त्या ठिकाणी ती पैसे घेतल्याशिवाय दाखलाच मिळत नाही. आपण स्वच्छ पारदर्शक कारभाराच्या गप्पा मारतो, परंतु महसूल खात्यामध्ये सातबारा उतारा जरी काढायला गेलं ना तरी सुद्धा 1000-500 तिथल्या तलाट्याच्या हाताखालच्या माणसाला दिल्याशिवाय सातबारा उतारा सुद्धा मिळत नाही. फेरफारच्या नोंदी असतात, महसूलमध्ये बरीच कामं असतात. तलाठी ऑफिसला आपल्याला नेहमीच जावं लागतं. त्याचं कारण असं आहे, या पिंपरी चिंचवड शहर परिसरामध्ये डेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात चालू आहे, तर जमीनविषयक जी जी काही कामं असतात त्या संदर्भामध्ये तलाठी ऑफिसला जावं लागतं. तलाठी नंतर सर्कल नंतर तहसीलदार, असं ते साधारण ती साखळी आहे. परंतु मी साखळी म्हणतो, ही साखळीच आहे, म्हणजे ही हायरार्की आहे. परंतु साहेबराव हे सुरेंद्र जाधव फक्त सापडले, बाकी कोणी त्यात आढळले नाही. याचा अर्थ ते सगळे साळसूद आहेत किंवा ते कोणी भ्रष्टाचारी नाहीत असं आपल्याला म्हणताच येणार नाही.
ज्या पद्धतीने सुरेंद्र जाधव या तक्रारदारांना बोलत होता किंवा उद्दामपणे बोलत होता, सांगत होता, काय तुम्हाला काय करायचं ते करा, मला काय फरक पडत नाही, मला पैसे दिल्याशिवाय काम करत नाही. ही मस्ती कुठून आली, याचं कारण काय? आणि मी तर आता माहिती घेतली या संदर्भात, या अनुषंगाने माहिती घेतली अँटी करप्शनच्या निमित्ताने, तर ही फार मोठी साखळी आहे. तहसील कार्यालयामध्ये किंवा तलाठी कार्यालयामध्ये, सर्कल कार्यालयामध्ये दलालांचा इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात सुळसुळाट आहे. दलालामार्फतच जावं लागतं, दलालामार्फतच कामं तातडीने होतात. अदरवाईज तुम्ही 2-2, 3-3 महिने जरी त्याच्या कामासाठी हेलपाटे मारत बसला तरी कामं होत नाही. परवा अँटी करप्शनला सुरेंद्र जाधव सापडले, त्या प्रकरणामध्ये ते संबंधित तक्रारदारांनी 3 महिने फॉलोअप घेतला, 3 महिने. आणि ते त्यांच्या मागणीप्रमाणे नाही, पण ते म्हटले 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख असं पण ते द्यायला तयार होते. पण हे महाशय म्हणत होते मी गुंठ्याला लाख रुपये घेतल्याशिवाय सही करणार नाही. शेवटी लोकांनी वैतागून ती तक्रार केली. मी ज्यावेळेस माहिती घेतली तर चिंचवड तहसील, चिंचवड मंडल कार्यालय काय त्याच्यापेक्षा 10 पट भोसरीचे मंडल कार्यालयामध्ये असे व्यवहार चालतात. तहसीलदार करतात काय? तहसीलदार जयराज देशमुख यांनी या विषयावरती बोललं पाहिजे. आता ह्या सुरेंद्र साहेबराव जाधव यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी झाली. सरकारी नियम असं सांगतो, एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याला अँटी करप्शनमध्ये पकडला आणि त्यांना 24 तासाच्या पुढे जर तो पोलीस जेलमध्ये राहिला तर त्याला सस्पेंड करतात. पण अद्यापपर्यंत त्या संदर्भामध्ये निर्णय झालेला नाही. म्हणजे ही साखळी फार भक्कम आहे. एकमेकांना वाचवण्याचं ही मंडळी पुरेपूर प्रयत्न करतात. त्यांच्या विरोधात कोणी तक्रार केली सामान्य नागरिकाने तर त्याला छळायचं कसं हे सुद्धा यांना पक्का माहिती आहे. म्हणजे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खरं तुमच्या खात्यामध्ये साहेब हे जे चाललेलं आहे हे भयंकर आहे. म्हणजे आता हा फक्त एक सर्कल सापडला. मागच्या वर्षी तहसील कार्यालयामध्ये अशीच अँटी करप्शनची रेड झाली होती. का झाली, कशी झाली, त्याला इतिहास झाला. परंतु लोक वैतागतात आणि शेवटी मग अँटी करप्शनकडे जातात. पण अँटी करप्शनची मंडळी रेडमध्ये काय सापडलंय या संदर्भामध्ये चकार शब्द बोलत नाही. त्यामुळे तिथेही प्रकार चोरावर मोर असाच आहे, हे अगदी स्पष्ट बोलतो. कारण या तलाट्या सर्कलवरती रेड पडली, त्याच्यामध्ये त्याच्या घरावरती छापा टाकला अँटी करप्शनने. तिथे जे जे काही सापडलं ते वास्तविक त्याचा पंचनामा करून ते ताबडतोब जशी अँटी करप्शन लाच घेताना सापडल्याची तक्रार प्रेस नोट काढून देते, तशाच पद्धतीने पुढे छापा टाकल्यावरती तिथे काय काय आढळलं हे सुद्धा मीडियाला कळायला पाहिजे. अदरवाईज त्याविषयी संशय निर्माण होतो. आणि सुरेंद्र जाधव यांच्या बाबतीमध्ये तीच परिस्थिती आहे.
सुरेंद्र जाधव यांना वाचवण्यासाठी काही आमदार, खासदार, काही शासकीय अधिकारी हे सुद्धा प्रयत्न करत आहेत. म्हणजे ही साखळी कशी आहे, किती भक्कम आहे, त्याचा हा नमुना आहे. म्हणजे सांगायला याच्यामध्ये भरपूर आहे, परंतु सामान्य जनता अक्षरशः आता पिडलेली आहे. जयराज देशमुख इथे जे सध्याचे अप्पर तहसीलदार आहेत, त्यांना मला हे जाहीरपणे सांगावं लागेल की साहेब, या शहरामध्ये जमीनविषयक जी जी कामं आहेत त्या प्रत्येक कामामध्ये पैसे घेतल्याशिवाय एकही फाईल पुढे सरकत नाही. पुढाऱ्यांच्या दबावाखाली तुम्ही जी कामं करतात तीच फक्त मला वाटतं ती व्यवस्थित होतात. बाकी कामांच्या बाबतीमध्ये सगळ्या दलालांच्या मार्फत गेल्याशिवाय कामं होत नाही. रेशनिंग कार्ड पुरवठा विभाग जो आहे तिथे सुद्धा तीच परिस्थिती आहे. मागे तर इथल्या पुरवठा विभागामध्ये विलासराव देशमुख त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यांच्या नावाचं बोगस रेशन कार्ड काढलं होतं आणि तीच परिस्थिती आजही कायम आहे. या शहरामध्ये बनावट रेशन कार्ड, बनावट आधार कार्ड अशी तयार करून बांगलादेशी जे 40-42 या शहरामध्ये सापडले, त्याचं कारणच हे आहे की आधार कार्ड सुद्धा आपल्याला पैसे देऊनच तयार करून मिळतं. तहसीलदार देशमुख यांनी या विषयावर गांभीर्याने विचार करायची वेळ आलेली आहे. तुमचं तहसील कार्यालयामार्फत स्वच्छ पारदर्शक कारभाराची अपेक्षा आहे खरं तर, पण अशा पद्धतीने जर कारभार चालला असेल ना, जनमताचा रेटा एकदा जर निर्माण झाला, जनतेमध्ये उद्रेक झाला, तर मग पुढे त्याचे परिणाम काय होतील हे सांगू शकत नाही. म्हणजे कारण हे करप्शन प्रचंड वाढत चाललेलं आहे. आज तुमचं फक्त एक मंडल अधिकारी सापडला तर तहसीलदार कार्यालय, महसूल विभाग त्याच्यामध्ये सगळे खळबळ माजलेली आहे. का तर त्यांना भीती अशी वाटते, समजा यांच्या मार्फत सुरेंद्र जाधव यांना बोलतं केलं पोलिसांनी आणि ही साखळी जाणून घेतली तर याच्यामध्ये कोणाकोणाची नावं येतील. हे भयंकर आहे ओव्हरऑल संपूर्ण पाहिलं तर. ही साखळी फक्त तलाठी ते तहसीलदार असे नाही तर वरपर्यंत आहे. लोक पिडलेले आहेत, महसूल खात्याच्या भ्रष्टाचाराला लोक पिडलेले आहेत. राज्यामध्ये जो अँटी भ्रष्टाचारासंदर्भात जे रिपोर्ट येतात त्याच्यामध्ये नंबर 1ला महसूल खातं आहे. पूर्वी गृह खातं असायचं, ज्याला आपण मंत्रालयामध्ये बोलतो की क्रीम, थोडक्यात जे खातं मलईदार खातं कोणतं आहे, तर गृह खातं 1 नंबर असायचं, महसूल खातं 2 नंबर असायचं, सार्वजनिक बांधकाम 3 नंबर असायचं. आता सध्या महसूल खातं हे भ्रष्टाचारामध्ये नंबर 1 आहे, मलाईदार खातं. चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तुम्ही याची गांभीर्याने दखल घ्या Pimpri Chinchwad शहरामध्ये हे जे काय चाललेलं आहे, हा भ्रष्टाचाराचा अक्षरशः थैमान घातलं या अधिकाऱ्यांनी. याच्याविषयी गांभीर्याने दखल घ्या. सुरेंद्र जाधव हे एक फक्त किरकोळ प्रकरण आहे, आत्ताचं हिमनगाचं टोक आहे. आतमध्ये जर गेलं तर प्रचंड मोठा भ्रष्टाचार आपल्याला सापडू शकतो. इथल्या तहसील कार्यालयाचा वार्षिक महसूल जो आहे त्याच्या पाचपट करप्शन या तहसील कार्यालयामध्ये आहे. त्याची गांभीर्याने दखल घ्या, इतकंच आत्ता सांगतो. धन्यवाद.